फोर नवा शोध नवी बातमी.
पोलिसांकडे तक्रार केल्याच्या रागातून दुचाकीवरून जाणाऱ्या वकील दाम्पत्याला भररस्त्यात अडवून मारहाण केली आहे. तसेच महिलेला अश्लील शिवीगाळ करून विनयभंग केला. ही घटना रविवारी दुपारी तीनच्या सुमारास कोंढवा परिसरातील जगदंबा भवन रोडवरील आधार डेअरीसमोर घडली आहे. या प्रकरणी कोंढवा पोलिसांनी दोघांवर गुन्हा दाखल केला आहे. याबाबत मोहम्मद याकूब शेख यांनी सोमवारी दिनांक एकोणीस फेब्रुवारी रोजी कोंढवा पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. यावरून वसीम इक्बाल खान, युनुस त्रासगर यांच्यावर I P C तीनशे एक्केचाळीस, तीनशे चोवीस, तीनशे तेवीस, दोनशे चौऱ्याण्णव, तीनशे चोपन्न, चौतीसनुसार गुन्हा दाखल केलाय. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार फिर्यादी आणि त्यांच्या पत्नीचा वकिली व्यवसाय. आरोपी वसीम खान हा त्यांच्या सोसायटीत राहत आहे. फिर्यादी यांच्या पत्नीनं एका प्रकरणात वकीलपत्र घेतलंय. वसीम खान याने वकीलपत्र घेऊ नये यासाठी फिर्यादी यांच्या पत्नीला धमकी दिली होती. या प्रकरणी वसीम खान याच्या विरोधात कोंढवा पोलिसात धमकावणं आणि खंडणी मागितल्याचा गुन्हा दाखल केला होता. याचा राग मनात धरून त्यानं आणि त्याच्या बहिणीनं फिर्यादी यांच्या घरावर हल्ला केला होता. या प्रकरणी फिर्यादी यांनी वसीम याच्या विरोधात पुन्हा पोलिसांकडे तक्रार केली होती. या गुन्ह्यात पोलिसांनी वसीम विरोधात दोषारोपपत्र दाखल केले होते. मात्र तो फरार असल्याचं पोलिसांनी दाखवलं होतं. त्यामुळे हा गुन्हा हडपसर विभागाचे सहाय्यक पोलीस आयुक्त यांच्याकडे वर्ग करण्यात आल्यानं पुन्हा तपास सुरू करण्यात आला. तसंच फिर्यादी यांनी वसीमचा पत्ता शोधून पोलिसांना सांगितला होता. याचा देखील राग वसीमच्या मनात होता. रविवारी दुपारी तीनच्या सुमारास फिर्यादी आणि त्यांच्या पत्नी कोंढवा पोलीस ठाण्यात जात होते. यावेळी जगदंबा रोडवरील आधार डेअरीजवळ आरोपी बसले होते. फिर्यादी यांना पाहताच त्यांनी त्यांची दुचाकी अडवली. वसीम याने फिर्यादी यांच्या पत्नीला शिवीगाळ करून बुरखा ओढण्याचा प्रयत्न केला. तसेच फिर्यादी यांची कॉलर पकडून गॅस पाईपनं मारहाण केली. यावेळी फिर्यादी यांची पत्नी मध्ये आली असता त्यांना देखील मारहाण करून गंभीर जखमी केल्याचं फिर्यादीत नमूद केलंय. पुढील तपास कोंढवा पोलीस करीत आहेत.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Lokrajya news twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.